नमस्कार, मी भारती. तर आज आहे शनिवार आणि संकष्टी चतुर्थी आणि आज आजचा दिवस तुम्हाला खूप खूप शुभ जावो आणि गणपती बाप्पा तुम्हाला सदैव आरोग्य आणि सुख समृद्धी देवो, हीच आई भगवती आणि बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आजचा दिवसभराचा पूर्ण ब्लॉग तुम्ही नक्की बघा. चला, दिवसभर मी आज सव्वा आता स्वयंपाकाला सुरुवात करते. माझी देवपूजा वगैरे सर्व आवरून झालेलं आहे. तर आज काय स्वयंपाक करते ते बघते मी आता, म्हणजे फ्रीजमध्ये भाजीपाला बघते आणि मग स्वयंपाक करणार आहे. चला, आज दि आजचा दिवसभराचा पूर्ण ब्लॉग तुम्ही नक्की बघा.
तर आहे ना, मी आता चुलीवरच्या भाकरी बनवून घेत असते, कारण आमच्या घरी म्हणजे माझ्या घरी चुलीवरच्या भाकरी आवडतातच. आणि जर घरात चूल नसेल तर आपण नाविलाज असतो आपला, आपण गॅसवरच स्वयंपाक करत असतो. मीही करत असायची गॅसवरच, पण दोन दोन वर्षापासून मी पडवीची सोय केली आणि त्यात चूल मांडली. आणि मी एका खेडेगावात राहते म्हणून मला भाकरी चुलीवर बनवता येऊ शकतात. शहरात तर नसतातच अवेलेबल, म्हणजे चूलच नसतं. आणि चुलीमुळे लाकडांचाही म्हणजे झाडे तोडले जातात, ही गोष्ट चुकीची आहे. आम्ही वाळव वाळवलेल्या झाडांचाच उपयोग करतो लाकडांसाठी. मक्याचे लेंडरे निघतात त्याचा उपयोग करून आम्ही स्वयंपाक करत असतो. झाडांचे फांद्या वगैरे तोडत नाही तसे. आणि आता मी चुलीवरच्या मस्त अशा खरपूस भाजलेल्या भाकरी करून घेत आहे. चुलीवरची भाकर मी भाजून घेत आहे, बघू शकता तुम्ही. आणि अशा पद्धतीने मी चार भाकरी करून घेतलेल्या आहे. माझी लहान मुलगी गावाला गेलेली, म्हणजे माहेरी गेलेली आहे ती, तर त्यामुळे आम्ही तीनच जणं घरात आहोत. आणि आज होती चतुर्थी, चतुर्थीमुळे माझाही उपवास, फक्त माझ्या मोठ्या मुलीसाठी आणि अहोंसाठी मी स्वयंपाक केला. भरल्या वांग्यांची रस्सा भाजी आणि चुलीवरच्या खरपूस भाजलेल्या भाकरी.
मी आहे ना आता घेतलं मस्त असं टरबूज, बघू शकता. कारण आहे ना टरबूज चिरून आणि फळा उपयोगीच असतात आरोग्यासाठी. आणि माझा आज उपवासही आहे म्हणून म्हटलं चला आपण आज टरबूज चिरून घेऊया.
तर आहे ना, आता माझे गहू आणि तांदूळ दोन्ही निवडून झालेले आहेत. तर मी आता जाणार आहे शेतामध्ये मिरच्या तोडण्यासाठी. माझं मिरचीचं शेतही मी बरेच दिवस दिवसांपासून तुम्हाला दाखवलेलं नाही, कारण काय झालं, मी व्हिडिओ बनवत होते रेग्युलर व्लॉग आणि अचानक कांदे काढणे आले. कांदे काढल्यानंतर मिरचीला खाद्य लावणं, निंदणी या गोष्टींमध्येच मी इतकं व्यस्त झाली की व्हिडिओ बनवणं बनवू शकले नाही, कारण खूप काम असायचं आणि म्हणून मी बरेच दिवस गॅप झाला व्हिडिओंना. आणि आता मी गॅप न देता आजपासून पुन्हा व्हिडिओ चालू करणार आहे. एक एका आठवड्यात एकदा मिरची तोडली गेलेली आहे आणि आता दुसऱ्यांदा मी मिरची तोडणार आहे. तर आता चहा वगैरे करून मी आता शेतातच जाते. दुपारचे तीन वाजले. तर आज उपवास असल्यामुळे मला चहा लागतोच आणि मग मी चहा घेतला आहे. वातावरणही बाहेर ढगाळ वातावरण आहे, म्हणजे थंड वातावरण आहे. आत्तापर्यंत होतं ऊन, पण आत्ता थंड झालेलं आहे आणि म्हणून मग मी आता चहा घेऊन जाणार आहे शेताकडे. चला माझ्यासोबत तुम्हीही मिरच्या तोडायला.
तर मी आले आता शेतामध्ये आणि ही दुसरी तोडणी आहे माझ्या या मिरच्यांची आणि बादली घेऊन आलेली आहे. आणि मिरच्या तोडतानाच मला अंधार पडलं, त्यामुळे मी पुढचा स सायंकाळचा स्वयंपाकाचा सुद्धा मी व्हिडिओ टाकू शकले नाही, कारण सव्वा सात वाजेपर्यंत मी शेतात होती आणि सव्वा सात नंतर घरी जाऊन फक्त खिचडी केली आणि पापड भाजून घेतले आणि घाईघाईने जेवणं केली. त्यामुळे मी सायंकाळच्या स्वयंपाकाचा व्हिडिओ तुम्हाला नाही टाकू शकले, त्याबद्दल क्षमस्व. आणि पाहत राहा असेच माझे नवनवीन व्हिडिओ. मी शक्यतोवर तुमच्यासाठी आणि चॅनलसाठी व्हिडिओ त्या बनवण्याचा प्रयत्न करणारच आहे. आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.